जे दिसतं ते कधी मुळात असतं असं कधीच नसतं. असा एक व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे, ज्यामध्ये एका गुहेचा व्हिडिओ आहे. गुहेच्या तोंडावर एक पडदा लावलेला आहे आणि हा पडदा बाजूला करताच समोर जे दृश्य दिसतं ते पाहिल्यानंतर मात्र आपला आपल्या डोळ्यावर विश्वास बसणार नाही. असं काय या व्हिडिओमध्ये जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण पहा आणि आपल्या एस एस ब्रो स्टाईल या चॅनेलला सबस्क्राईब करून अशा व्हिडिओसाठी अपडेट देखील राहा. मित्रांनो, गुहेच्या आत पडद्याच्या मागे असं काही होतं की तुम्ही त्याचा विचार देखील केला नसेल. सुरुवातीला तुम्ही पाहाल तर तुम्हाला प्लॅस्टिक कागदाने बांधलेली एक तुम्हाला झोपडी दिसेल. आत गेल्यावर एक गुहा दिसेल, ज्याच्या प्रवेशद्वारावर पडदा लावलेला आहे. हा पडदा बाजूला करून तुम्ही जसं गुहेत प्रवेश करता त्यानंतर तुम्हाला जे समोर दिसतं ते पाहिल्यानंतर तुम्हाला तुमच्या डोळ्यावर विश्वास बसणार नाही. असं काय या गुहेमध्ये पाहूया. तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकताय, ही गुहा म्हणजे एका कुटुंबाचं घर आहे, जिथं बरीच मुलं झोपलेली आहेत. एक पुरुष आणि एक महिला जेवण बनवताना दिसते. जशी मुलं झोपून उठतात तशी ती खायला देखील बसतात. तसं आधी मानव गुहामध्ये पहिले राहत होते, नंतर माती, लाकूड, गवतापासून बनवलेल्या घरात ते राहू लागले. पण गुहेत राहणाऱ्या माणसाचं असं दृश्य कधी तुम्ही पाहिलं नसेल. हा व्हिडिओ इंस्टाग्रामवर प्रचंड गाजतोय. हे असं घर पाहून प्रत्येकजण थक्क झालेले आहेत. काही युजर्सनी तर याला शांततेतील घर म्हटलेलं आहे, तर काहींनी अशी परिस्थिती असून देखील इतकं कुटुंब का वाढवलं याबाबत आश्चर्य व्यक्त करत आहेत. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मित्रांनो, नक्कीच कमेंट्स करा आणि एस एस ब्रो स्टाईल या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.